18 तासानंतर या मुलाला बाहेर काढण्यात यश आलंय आणि अर्थात यासाठी प्रयत्न करत होते ते NDRFचे जवान, अग्निशमन दलाचे जवान, तिथे उपस्थित असणारा प्रत्येक माणूस जो इथे मलबा हटवण्याचं काम करत होता. त्यामुळे अर्थात जी 16-17 लोक या ढिगाऱ्याखाली दाबल्या गेलेली आहेत ती सुखरूप तिथून बाहेर निघाली पाहिजेत किंवा ती जिवंत असावीत अशी जी एक आशा व्यक्त करण्यात येते त्या आशेतला हा पहिला किरण म्हणता येईल. जेव्हा हा मुलगा सुखरूप बाहेर पडलाय त्यावरनं बाकीची लोकं सुखरूप असावी अशी अपेक्षा आपण करूयात, अशी आशा आपण व्यक्त करूयात. अर्थात आपण सगळेच त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय, कारण कोणाचा कोणा प्रत्येकाचा कोणी ना कोणी नातलग या ढिगाऱ्याकडे आशेच्या नजरेने बघतोय की माझा नातू, माझा मुलगा किंवा तत्सम इतर कुठल्याही नात्यातला व्यक्ती जो सुखरूपपणे या ढिगाऱ्यातनं बाहेर पडेल. प्रत्येकाला अपेक्षा आहे की आपलं हे कुटुंब हे इमारत कोसळल्यामुळे होत्याचं नव्हतं झालं, पण आपले कुटुंबाचे सदस्य जे आहेत ते व्यवस्थित तिथून बाहेर पडावेत.
ए घे लवकर व्हिज्युअल बघ, ती मुलगी बघ बघ बघ.
त्यातलाच एका कुटुंबातला हा मुलगा,
अरे जबरदस्त यार, जबरदस्त.
साधारण 8-9 वर्षाचा हा मुलगा असेल, ज्याला जिवंत बाहेर काढण्यात आलंय. आणि थोड्या वेळापूर्वी आमच्या प्रतिनिधींनी जसा उल्लेख केला की देवतारी त्याला कोण मारी, खरंय, केवळ 6 वर्षाचा हा मुलगा आहे ज्याला या ढिगाऱ्याखालनं सुखरूप बाहेर काढण्यात आलाय.
1.5 वर्षाची मुलगी जिवंत बाहेर आली 18 18 तासानंतर.
एक मृतदेह बाहेर काढत असताना NDRFच्या जवानांना एक हात हलताना दिसला, तो मुलगा रडत होता, त्वरित त्याला तिथून ओढून बाहेर काढण्यात आलं आणि आता उपचाराकरता त्याला पुढे दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. या मुलाचे आजोबा सकाळपासून म्हणजे काल रात्रीपासून घटनास्थळी उपस्थित होते.
घे लवकर व्हिज्युअल बघ, ती मुलगी बघ.
3 भावंड आहेत ही, ज्यांना केवळ त्यांच्या गावी
जबरदस्त यार, जबरदस्त.
इंटरनेट म्हणजे नेटची रेंज मिळत नाही म्हणून अभ्यास पूर्ण करण्याकरता ऑनलाईन अभ्यासक्रम सध्या सुरू आहेत लॉकडाऊनमुळे, आणि त्या अभ्यास पूर्ण करण्याकरता त्या इमारतीमध्ये त्यांच्या घरी ती थांबली होती, ती त्यांच्या गावी गेली नाहीत आणि त्यात ही आपत्ती त्यांच्यावरती ओढावली. त्यात कुटुंबातला एक मुलगा जो आहे त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलाय. 6 वर्षांचा हा मुलगा आहे. त्यामुळे त्याचे जे आजोबा कालपासनं नजर लावून बसलेले होते त्यांच्याकरता अर्थात हा सुटकेचा निश्वास म्हणता येईल, पण त्याचबरोबर आणखीन एक चिंता अशी आहे की अजूनही त्यांची मुलगी आणि इतर 2 त्यांचे नातवंड अजूनही सापडायचेत. प्रफुल्ल, हा तर एक आशेचा किरण म्हणता येईल. या मुलाला सुखरूप बाहेर काढण्यात आलेले, पण इतरही काही लोक अजूनही या ढिगाऱ्याखाली आहेत.
नक्कीच विशाल, या ठिकाणी अजूनही प्रशासनाचं म्हणणं आहे की आता जवळपास 14 जण या ढिगाऱ्याखाली आहे. हा मुलगा ज्या ठिकाणी आहे त्या रूममध्ये आणखी 3 जण जे आहेत ते आहे, म्हणजे त्याचे 2 भावंड आणि त्याची आई असे 4 जणां जे आहेत ते या ठिकाणी दाबले गेले होते. सकाळी त्यांच्या नातेवाईकांनी आपल्याशी जेव्हा चर्चा केली तेव्हा हे चारही जण जे आहेत ते रूममध्येच अडकले होते, त्यांना बाहेर पडता आलं नाही. पण ज्याला आपण सुदैवाने म्हणतो की हा जो मोहम्मद बांगी आहे तो 6 वर्षाचा मुलगा आहे, तो 18 तासानंतर या ठिकाणी जिवंत बाहेर निघाला आणि अत्यंत कुठेही इजा त्याला झालेली या ठिकाणी नाही, फक्त भेदरलेला आहे, नक्कीच भेदरलेला असेल, कारण की 18 ते 20 तास या पूर्ण अंधारामध्ये तो होता. पण थोडा आशेचा किरण जेव्हा या ठिकाणी दिसला की एक मृतदेह जेव्हा बाहेर काढताना NDRFच्या जवानाला आवाज आला आणि हात हालताना दिसला, त्यावेळेस NDRFच्या जवानांनी हा संपूर्ण स्लॅब जो आहे तो हळूहळू कोरून त्या मुलाला जो आहे तो बाहेर काढलाय आणि त्याच ठिकाणी त्याचे भावंड देखील असल्याचं समोर दिसत आहे आणि त्यांचा शोध जो आहे तो NDRFच्या जवानांकडनं या ठिकाणी घेताना दिसतोय. आपण जर व्हिज्युअल मध्ये जर आता पाहू शकत असेल विशाल, तोच जो फ्लॅट आहे की त्या फ्लॅटमध्ये आणखी 2 जण, 2 लहान मुलं आणि त्यांची आई जी आहे ती अडकलेली या ठिकाणी सांगितलं जात आहे. म्हणून NDRFचे जे जवान आहेत ते हळुवारपणे तो स्लॅब जो आहे तो बाजूला करण्याचं काम या ठिकाणी करताना दिसत आहे.
ही तर दृश्य आपण आता या क्षणाला बघतोय प्रफुल, पण त्याचबरोबर आता तू जसं म्हणालास की एकाच खोलीत 3 भावंड आणि त्यांची आई, त्यांचाही शोध तिथे सुरू असणार, त्या दृष्टीने काय हालचाली होत आहेत का तिथे?
नक्कीच हा मोहम्मद बांगी जो आहे त्यांच्यासोबत त्याचे 2 भावंड आणि त्यांची आई असा ह्या 4 जणांचा जो कुटुंब होतं ते या रूममध्ये होतं आणि हा मोहम्मद बांगी सापडल्यानंतर आता त्याच ठिकाणी इतर जे तिघांचा शोध जो आहे तो NDRFचे जवान घेताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आपण व्हिज्युअलमध्ये जर या पाहू शकला विशाल की हा जो रूम आहे त्या रूममध्ये थोडी जायला जागा दिसते, कारण 2 स्लॅबमधल्या अंतरामध्ये थोडी जागा दिसते. त्याच ठिकाणी या मोहम्मद बांगीचा जो आहे तो जिवंतपणे बाहेर निघाला आणि आता तिथेच पुढे NDRFचे एक जवान जो आहे तो आत गेलाय आणि तिथेच शोध घेतोय की आणखी 2 त्याचे भावंड आणि त्याची आई तिथे सुखरूप आहे, त्याचा तपास केला जातोय.
प्रफुल, हे तितकंच खरं की जसं आपण वारंवार म्हणतो की देव तारी त्याला कोण मारी, पण त्याचबरोबर या लहानग्याची इच्छाशक्ती किंवा आपण इथून वाचू शकतो किंवा एखाद्या सुरक्षित जागेत तो त्या ठिकाणी होता, हेही तितकंच खरं.